कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांच्या गाडीचा पाठलाग करणे पालिकेच्या एका कंत्राटी वाहन चालकाला चांगले चांगलट आलाय. महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी या कर्मचाऱ्याची चौकशी करत संबंधित विभागास कारवाई करण्यास सांगितली आहे. ही माहिती सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली. या प्रकरणी काही अधिकारी बचावात्मक पवित्रा घेत असल्याची चर्चा आहे. या प्रकरणी चौकशी करत योग्य ती कारवाई करण्यात येईल असं पालिकेच्या उपायुक्त अर्चना दिवे यांनी सांगितलंय. दरम्यान आयुक्तांच्या नजरेत अनधिकृत बांधकामे पडू नयेत या बांधकामांना पाठीशी घालण्यासाठी आयुक्तांच्या दौऱ्याची माहिती संबंधितांना देण्याच्या प्रयत्नात हा सर्व प्रकार घडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. धर्मेंद्र सोनवणे असं या कर्मचाऱ्याचं नाव आहे. पालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांचा काल केडीएमसीच्या अप्रभाग कार्यालय क्षेत्रात पाहणी दौरा होता. या दौऱ्यादरम्यान आयुक्त जाखड यांच्या गाडीचा धर्मेंद्र सोनवणे हा कंत्राटी चालक दुचाकीने पाठलाग करत होता. ही बाब लक्षात येताच आयुक्तांनी त्याच्या गळ्यात असलेलं I card पाहिलं. गाडी रस्त्याच्या बाजूला उभी करत सोनावणे यांची चौकशी केली. संबंधित विभागाला सोनावणे याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. याची माहिती सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणाची चौकशी करत योग्य ती कारवाई करणार असल्याचं उपायुक्त अर्चना दिवे यांनी सांगितलंय. दरम्यान आयुक्त कोणत्या परिसरात जात आहेत हे पाहण्यासाठी धर्मेंद्र सोनावणे आयुक्तांच्या गाडीचा पाठलाग करत होता. याबाबत सोनावणे कुणाला तरी माहिती देत असल्याचं बोललं जात आहे. सोनावणे कुणाला काय माहिती देत होता हे चौकशीनंतर स्पष्ट होणार आहे. दरम्यान अप्रभाग कार्यालय क्षेत्रात सर्वोचपणे अनधिकृत बांधकाम सुरू आहेत. महापालिका आयुक्तांच्या दौऱ्यामुळे भूमाफियांसह त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे देखील धाबे दणाणले होते. आयुक्त यांच्या दौऱ्याआधीच सगळी सुस्थिती असल्याचं दाखवून द्यायचं असल्यानं आयुक्तांच्या दौऱ्याची माहिती काढण्यासाठी हा प्रकार घडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.
नाही, या प्रकरणावर अद्याप काही कारवाई केलेली नाही. त्याची चौकशी आता सुरू आहे आणि चौकशी अंती योग्य तो निर्णय घेतला जाईल.